माझा सर्व मल्हारी भक्तांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मल्हारी सप्तशतीमधील श्री मल्हारी कवच, ते पण एकदम मराठीमध्ये सुलभ आणि सोप्या पद्धतीने. ज्याला कोणाला संस्कृत कळत नाही किंवा संस्कृत वाचता येत नाही त्याच्यासाठी हा खूप मोठा आणि आनंदाचा भाग आहे. चला तर मग सुरुवात करूया. ध्यान, पहिलं ध्यान आहे. आद्य मल्हारी देवं कनकगिरिनिभं माळसाभूषितांगं श्वेतास्वखड्गहस्तं विबुधबुधगणैः सेव्यमानं कृतार्थः. युक्ताग्निदैत्यमूर्ध्नि डमरुविलसितं नेशचूर्णाभिरामं नित्यं भूतेषु तुष्टं स्वगणपरिकृतं नित्यमोङ्काररूपं. प्रथम करावे गणेश नमन, सर्व सिद्धीचे साधन. विघ्ने जाती सर्व पळून, यश कार्यात लाभते. शिव म्हणे पार्वतीस, ऐक देवी मल्हारी कवच. हे गुह्यातून अतिगुह्य, अज्ञात आजवरी सर्वांना. पार्वती विचारी शंकराला, सांगा कवच हो हे हो मजला. काय फळ मिळे जपणाराला, कैसे करावे साधन, कैसे याचे विधिविधान, कोणत्या प्रकारे अर्चन, कैसे होतसे रक्षण, पाठन करिता कवचाचे. पार्वतीस सांगे कैलासपती, ऐक प्रिये सावध चित्ती. ऐशी विधिविधान रीती, कवचा साधन करावया. शिखास्थानी प्रणवाक्षर, ब्रह्म उद्गीथं मस्तकावर. मूर्धस्थानी ओंकार, ललाटी महेश्वर रक्षावे. दोन्ही नेत्री मय हनंत्यास, भ्रूमध्ये भुवनेश्वरास. नासिकेवरी सुदेवेशास, मुखी ओंकार रक्षावे. शिवन्यासा कंठावरी, पार्वती स्कंदावरी. खडगराज बहुवरी, हातावरी रक्षणे त्रिपुरांतकांत.
शंकर न्यासा अंगुलीवरी, चंद्रशेखर हृदयावरी, पिनाकीला जठरावरी, धर्जुनी नाभीवरी रक्षो. महादेवा उदराशी रक्षी, शैलजापती कटीश रक्षी, त्र्यंबक माझ्या मांड्यास रक्षी, गुडघे माझी कृतीधारका. दोन्ही जांघा ईश्वराने, घोटे म्हाळसापतीने, पायाचे रक्षण ईशाने सदा सर्वदा करावे. जोडोनी दोन्ही हात, भक्ती भरे सावध चित्त, प्रार्थना मल्हारी देवास मनोभावे करावी. ऐसे कवच हे मल्हारी, सर्व रक्षण सर्वतोपरी, नित्यनेम जपता हरी, इह परत्र कल्याण होते. येशा या कवचाचे रक्षण व्हावे तत्वरेने, म्हणून हृदयी प्रेमाने मल्हारी देव चिंतावा. करिता मल्हारीचे चिंतन, आदिव्याधी जाती पळून, जवळी येती कदापि न भूत प्रेत पिशाच. कुष्ठगळू दुद्ररोग इत्यादी महाबलिष्ठ रोग, नष्ट होती महारोग चिंतिता मार्तंड भैरवाशी. प्रतिचार 3 दिवसाचा, तापोचकी नाशाचा उपाय आहे साचा, चिंतन मार्तंड भैरवाचे. मस्तक शूळ निरसोनी, जाई रघुभूत विवादे, विजय होई सर्व कार्य सफल होई मार्तंड भैरव चिंतिता. घनघोर वनामध्ये व्याघ्र सिंहादी श्वापदे, त्याची बाधा कधी न होते चिंतिता मार्तंड भैरवाला. सर्व कार्य सिद्धीस जाते, सर्व बाधा नष्ट होती, सर्व मनोरथ सफलत पूर्ती चिंतिता मार्तंड भैरवाला. पुत्रार्थी पुत्रप्राप्ती, धनार्थी या धनप्राप्ती, विद्यार्थ्याला विद्याप्राप्ती होते मल्हारी कृपेने. अश्वरथ पताका मिळते, भव्य सुंदर गृह लाभते, दासदासी राज्य मिळते करिता स्मरण मल्हारीचे. आयुष्य आरोग्य यशप्राप्ती, काव्यस्फूर्ती प्रतिभाशक्ती, संस्कृत प्राकृत भाषा प्राप्ती मिळे मल्हारी कृपेने. चंदन आहे शीतल, त्याहुनी चंद्रमा शीतल, याही पेक्षा श्रेष्ठ शीतल मल्हारी मार्तंड देवराना. मल्हारी देवा जय जयकार, म्हाळसा कांता जय जयकार, मेघनाथ महिपती जय जयकार, मैराळ खडगराजा जय जयकार, खंडेराया जय जयकार, जय राजा तव जय जयकार, प्रेमपूर स्वामी जय जयकार, येळकोट खंडेराव. ऐसे मल्हारीचे करिता चिंतन, सर्व संकटे जाती पळून, सकल सुखे समाधान लाभे मल्हारी भक्तांना.
राजद्वारी मार्गावरी घोर संग्रामी असता जरी, अग्निचोर भयंकरी कशाचीही बाधा न होतसे. नाना सिद्धी प्राप्त होती, शांती सुखे पूर्ण मिळती, मनोकामना सफल होती करिता चिंतन मल्हारीचे. या मार्तंड भैरवाचे चिंतन सर्व सिद्धीचे साधन. आनंदरूप मल्हारी भगवान त्यासी भजितो मी सर्वदा. भजन पूजन मल्हारीचे करिता पठन कवचाचे, मंत्र स्तोत्र जप नित्य त्याचे सिद्धी मिळती सहजची. पार्वती विचारी शंकराला विनंती माझी तुम्हाला, संशय माझ्या मनात आला त्याचे निरसन करावे. नाव मल्हारी देवाचे तुमचे स्वरूप दिसते तसाचे. भक्तांनी काय मानावयाचे भिन्न अथवा एक देव. शिव बोले पार्वतीला प्रश्न तुवा उत्तम केला. सामान्य भक्ताच्या मनाला हीच शंका येईल. मी आहे विश्वाकार स्वरूप माझे चराचर. मनी ठेवा हा विचार मजहुनी काही भिन्न नसे. मल्हारी आणि शंकर नाही निराळे खरोखर. मल्हारी माझा अंशावतार दृढ श्रद्धा असावी ही असावी. भजन पूजन मल्हारीचे जप व पठन कवचाचे. तेच आहे शिवशंकराचे शिव मल्हारी असे एक. मल्हारी कवच संजीवन ऐश्वर्याची असे खाण. आयु आरोग्य चिंतामणी हृदयी धरा सदाचा. त्रिकाल करिता कवच पठन कृपा होते न लागता क्षण. चारी पुरुषार्थ तक्षण लाभती मल्हारी भक्ताना. मनी आणावे ते ते होते असाध्य सारे साध्य ठरते. मनोवांछित घडून येते मल्हारी कवच पठन करिता. 10 वेळा प्रतिदिन ऐसे पठन करा एक मास. जितेंद्रिय उपवास भूमीवरी शयन करा. स्वप्नात येईल मल्हारी वर देईल खरोखरी. शतपाठ करताच्या साचारी शापमुक्ती लाभेल. नित्य सहस्रावर्तन करता अहोरात्र जपन प्रत्यक्ष मल्हारी भगवान दर्शन देईल निज भक्ता. मल्हारी राया तुझे नाम सर्व सुखाचे असे धाम. अमर्यादा तू कल्पद्रुम भक्तोद्वारा प्रगट झाला. तू तीर्थप्रयाग केवळ सौख्यदाता अतिनिर्मळ. महिपती तू कृपाळ आलो शरण मी तुझला चरण तुझ्या चरणा. भजन पूजन ते तुझे करिता नित्य कवचावर्ते होती कवचावर्तने होती. त्याच्या सुखा नको गणती हीच विनवणी सेवेकरीची. इति श्री ब्रह्मांड पुराणे श्री क्षेत्रखंडे मल्हारी महात्म्य श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत मल्हारी कवचम. हरि ओम तत्सत.